भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी मनोज सोलंकी. नमस्कार, मी विद्याश्री अवसरे वृत्तशाहीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला पाहू आजच्या सविस्तर बातम्या. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी मनोज सोलंकी यांची निवड करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व सातारा लोकसभेचे प्रभारी सुनील तात्या काटकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अमित भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. मनोज सोलंकी यांना सामाजिक कार्याची विशेष आवड असून अनेक वर्ष खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व माजी शिक्षण व अर्थ सभापती सुनील तात्या काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी चेअरमन जवान हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून सामाजिक कामे केली आहेत. त्यांच्या कामाची दखल घेऊन भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे अनुसूचित जाती मोर्चाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. त्यांना सोमवारी नियुक्तीपत्र देण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे विचारतत्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणार असल्याचे निवडीनंतर मनोज सोलंकी म्हणाले. या निवडीबद्दल त्यांचे समस्त भाजप पदाधिकाऱ्यांनी व खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार आणि सुनील तात्या काटकर मित्र परिवारातर्फे अभिनंदन करण्यात आले.